राहुलभाईंचा मथुर मथुर मध्ये पण पळायला आहे. याच्या अगोदर आपण किसनामध्ये बघितलं, आणखी त्यांच्या म्हणजे नियोजनामध्ये पळायचं
बैल आम्हाला कोण देत नव्हता.
हम्म
आज बैल एवढा पळतो ना का भल्या भल्यांची फोन येतात म्हणा, दहा जणांची फोन येतात.
<laughs> तुम्हाला हा का मग
आता नाही बोलली तर आता पण फोन येते म्हणा. नाही नाही, मी शंभर टक्के ज्याने मला बैल नाही दिलं त्याला मी बैल देणार, हा शंभर टक्के माझा शब्द आहे.
हा बरोबर.
ज्यांनी गाडी खेळली पण ना, मी काही रागलो ना तेव्हा दुसऱ्या दिवशी पण बैल देणार त्याला. नाही, हा सगळा प्रेमाचं काम आहे, जल्लोषचं कामच नाही ना. भांडणाचं ते आमच्याकडे विषयच नाही, आम्ही भांडणं करत नाही ना, आम्ही एकदम साधी माणसं आहे.
बरोबर व्यक्तिमत्व
शेठचा लय स्वभाव असा आहे का कोण बोलणार नाही. आमच्या शेटकडे लय पैसे आहेत, बाकी आम्ही आमचा शेठ डावरत नाही कोणाला.
हम्म मला असं बोलत नाही का काय एवढं पडलं तर बैल घाटावर द्या हे करा.
नाही इथं फोन लय जणांची.
सोबत सगळी म्हणजे पोरं पोरं आहेत, आणखी यंग पोरं पण आहेत. मग हरल्याच्या नंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती?
झाली, आपण कुठं कमी पडलो ते आम्ही विचार करतो घरी जाऊन निवांतपणे आणि ते मग जी चुकलेली जागा आपली आहे ते आपण दुरुस्त करतो.
हा हा बरोबर. हम्म. बर
आमचा असं आहे, आम्ही हरली बी तर पार्टी करतो आणि जिंकली बी तर पार्टी करतो, आमचा असं आहे.
<laughs> बरोबर.
जरा माघारी वा,
तुफान वेगाचा बादशाह म्हणजेच आपला विमान, जसं नाव तसंच त्याचं काम असणारा गुड्डूशेठ पटेल तलोजा यांचा विमान आपल्या समोर आहे आणि सोबत आपला अदनान आहे. नमस्कार शेठ, काय नाव आपलं?
माझं नाव अदनान पटेल आहे,
गावाचं नाव पण सांगा, कारण का ओके.
गावाचं नाव तलोजा.
तर मित्रांनो गावाचं नाव यासाठी विचारतो कारण का आज त्यांचा जे विमान आहे ना त्याला गावात त्यानेच आपलं म्हणजे गावाचं नाव खूप वरपर्यंत नेलेलं आहे आणि त्याच्या वेगाच्या जोरावरती आज संपूर्ण महाराष्ट्रभर नाव होतंय त्याचं. तर दादा या म्हणजे बरेच काल झाला की म्हणजे आपला नंदी दिसत नाही.
आमचा बैल यासाठी आमचा उपवास होता, यासाठी मी बैल घाटावर पाठवला होता.
ओके, मग घाटावरती नियोजन वगैरे कोण करायचं?
घाटावर काहीच नियोजन नाही केला, घाटावर त्याला बोलला होता आम्ही बैल बसून तो आमचा एक महिना आहे उपवासाला. तर दिवसांनी बैल निघाला, बैलांनी खुश केला, चांगली गाडी मारली.
हा दादा, मागच्या वेळी तुमच्याशी बोललो होतो की खूप अगोदरपासून तुमच्या घरी बैल आहेत आणि खूप सारे बैल आहेत. हा खूप सारे बैल आहेत. मग अशा वेळी म्हणजे तुम्हाला पैरे वगैरे व्हायचे का? बरोबर.
पहिले व्हायचे कसं, आपण छोटेपणा खेळत होतो, आपण मोठ्या लोकांचा बैल नाही मागला की आपला बैल एवढा पळत नव्हता, यासाठी आपण मोठ्या लोकांना पण बैल मागत नव्हतो.
आणि आज बघायला गेले ना दादा तर तुम्हाला म्हणजे पाहिजे ते पैरे भेटतात. आज राहुलभाईंचा मथुर मथुर मध्ये पण पळायला आहे.
हा
याच्या अगोदर आपण किसनामध्ये बघितलं, आणखी त्यांच्या म्हणजे नियोजनामध्ये पळायचं.
पळतो आपण, आपण लय बैलामध्ये पळून आणि पळू पण. आणि काय मी सांगितलं पण होता आधी पण का बैल आम्ही सर्वांना जातो.
काय बोलाल आजच्या या शर्यतीबद्दल? कारण का आज बघितलं एक अतिवेगवान अशी गाडी पळाली आणि एक टॉप स्पीड लावला बैलांनी.
गाडी काय गाडी होतीच जाते, नेमाची प्रेमाची गाडी होती, काय गाडी बदल्याची पण होती, त्यांनी आपल्याला हरवला होता.
हा हम्म बरोबर.
आदिमांनी आमचा कमबॅक केला.
बरोबर. आणि आज आपण बघतोय की मागच्या वेळेस पण आपला अ, वादल सोबत पैरा झाला होता, मुंगाजी शेट म्हणजे यांच्या नावानं पलता आता अ, पैरा झाला होता त्यांच्याशी पण आणि एकदम भारी पळते गाडी.
हा,
काय बोलाल वादलबद्दल पण आणि आपल्या बैलाबद्दल, कारण का एक जुलून पलते गाडी.
वादळा एक चांगला बैल आहे, गाडी एकदम जुलून पलते, दोन्ही सेम पलतात.
हा.
एक
हम्म. आणि आज बघायला गेलं तर विमाननी तुमचं नाव एकदम अ, टोकापर्यंत नेलंय. अ, जरी बघायला गेलं ना तरी एक नंबरच्या टॉपच्या शर्यती करायचं दम ठेवतो आपला विमान. काय बोलता विमानबद्दल?
विमान लय छान पलतो, लय चांगला पलतो.
हा.
विमानाने एवढी आमची अपेक्षा पुरी केली ना का माझी अपेक्षा होती पण नाही का विमान एवढी रेंजमध्ये गाडी मारणार कुठली.
हम्म. हा. आणि दादा आज बघायला गेलो ना तर तुमच्याकडे दहा बारा बैल आहेत, त्याच्यामध्ये आपण अ, बघतो की सगळी बैलं पळतात, मग पण आपण विमानलाच का जास्तीत जास्त प्रायोरिटी देतो मैदानामध्ये, त्यांनाच का जास्त आणतो? आज बघायला गेलो बाजूला तुमचे छोटा मथुर पण आहे, पण अ, जास्तीत जास्त स्पीड मला तरी वाटतं अ, आपल्या विमानला आहे, मग अ, त्यालाच आणता की बाकीच्या बैलांचं पण नियोजन असतं?
नाही, असं काही नाही, काढतो सगळी बैल आम्ही बाहेर, जसा पैरा असला तसा गाडी काढतो.
हा.
आज मथुरला पण आणला होता, मथुरला पण पैरा असला मथुरला पण आणतो, चिक्याला पैरा असला चिक्याला पण आणतो, विमानला पैरा असला विमानला आणतो.
हम्म. हम्म.
असा आहे माझा.
मग तुम्हाला पैऱ्याबद्दल तर बिलकुल प्रॉब्लेम नसेल येत, कारण का आज आपण बघायला गेलं तर विमान आपला टॉपला पळत आहे.
नाही नाही हा
काय बोलताय त्याच्या पलाबद्दल? कारण का अ, बघायला गेलं ना तर एवढे जास्त स्पीड लावतोय म्हणजे त्याच्या मागची मेहनत पण जास्तच असेल.
नाही, बैल काय तीन वर्षाले बैल बसून होता माझ्या घरामध्ये, बैलाकडे आमचा लक्ष नव्हता काही,
हम्म. काय झालं होतं नक्की?
लक्ष नव्हता.
बैल आम्हाला कोण देत नव्हता.
हम्म.
आज बैल एवढा पळतो ना का भल्या भल्यांची फोन येतात म्हणा,
<laughs> मग जे जे तुम्हाला बैल देत नव्हते अगोदर तुम्ही कॉल केलेला, आता त्यांचा फोन येतो का तुम्हाला?
दहा जणांची फोन येतात.
हा का? मग हा का?
आता नाही बोलली तर आता बी फोन येते म्हणा.
मग त्याच्यानंतर कसं काय रिॲक्शन असतं बघा, एखाद्याने बैल नाही दिला म्हणजे एखादा वाईट असला तर आपण पण वाईटच होतं का?
नाही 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 नाही, मी शंभर टक्के ज्याने मला बैल नाही दिले त्याला मी बैल देणार, हा शंभर टक्के माझा शब्द आहे.
हा, बरोबर. अ, आज बघायला गेला ना,
ना माझ्याशी ज्यांनी गाडी खेळली पण ना मी काही राखलो ना तेव्हा दुसऱ्या दिवशी पण बैल देणार त्याला, चाहे मी हारो का जितो मी का बैल देणार त्याला.
बरोबर. हम्म. आज आपल्या दिव आज बघायला गेलं तर खूप चांगले दिवस आले बैलगाडा क्षेत्रामध्ये. आता मधल्या काळामध्ये बंदी होती, त्याच्यानंतर आता कुठेतरी चांगले दिवस यायला लागलेत. तर मग आपण कशा प्रकारे शर्ती केलं पाहिजे? कारण काय आम्ही बघतो ना नेहमी की तुम्ही जिंकल्यानंतर पण ना जास्त जल्लोष नाही करत ना काहीच नाही करत.
ना जल्लोषचं कामच नाही, हा सगळा प्रेमाचं काम आहे, जल्लोषचं कामच नाही ना भांडणाचं ते आमच्याकडे विषयच नाही, आम्ही भांडणं करत नाही ना, आम्ही एकदम साधी माणसं आहे.
बरोबर. कारण का आज बघायला गेलं तर सगळ्यांच्या सोबत तुमच्या शर्ती पण झाल्या आणि पैरं पण झाल्या.
आमची लय जणांची शब्द लय, बाकी असा कोणाला पण विचारून बघा का अदनानचं भांडणं कोणाशी नाही का, आपला शब्द बी कोणाला करवा ना पडणार.
बरोबर. बरोबर. आणि शेठबद्दल काय सांगाल? शेठचं पण बघायला गेलं तर एकदम म्हणजे शांत व्यक्तिमत्व.
शेठचा लय स्वभाव असा आहे का कोण बोलणार नाही, आमच्या शेटकडे लय पैसे आहेत, बाकी आम्ही आमचा शेठ डावरत नाही कोणाला.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे एवढं सगळे धन संपत्ती असून देखील अ, म्हणजे एकदम साध्या राहणीमान आणि म्हणजे एकदम पोरांमध्ये मिसळून मिळून मिसळून राहतात नाही का?
सर्व पोराच आहेत, कोणी कोणीच यांना माणूस नाही, सर्व पोराच आहेत.
बरोबर आहे. आणि आज आज तुमच्या सोबत ना एवढी छोटी छोटी पोरं पण असतात, अ, काय बोलतात त्यांच्याबद्दल? कारण का त्यांना पण कुठेतरी नाद लागला या बैलगाडी क्षेत्राचा. मग शाळेचे वगैरे कसं असतं त्यांचा?
सर्व शाळेत जातात ती कधी कधी जातात कधी कधी नाही जात,
हा.
हम्म.
काय सर्व घरातली पोरं आहेत ना, सर्व गावातली पोरं आहेत, बाहेरचा पोरा कोण पण नाही आमच्या संगती, असं आहे.
हा. हम्म.
सर्व घरातली पोरं आहेत आमच्या.
मग आज बघायला गेलं ना तुमच्या जोडीला खूप सारी म्हणजे पोरं असतात सगळी ज्या म्हणजे ओके.
पोरं सगळी नातेवाईक आहे ना आम्ही, सर्व नातेवाईक आहो, सर्व एकत्र घरातली आहो, नातेवाईक आहो. असा बाहेरचा पोरं आमच्या संगती असं कोण नाही की जेवढी पोरं आहेत ना सर्व गावातली, एकच गावातली पोरं.
हम्म. मग एवढी सगळी बैल आहेत, मग त्यांचं नियोजन वगैरे कसं करता आणि कोण करीत असतं?
नियोजन सर्व पहिल्यांदा मी करतो, बाकी काम सगळं बाटून मिळून आहे.
हा. ओके. म्हणजे बघायला गेलं ना तर तुमच्याकडे म्हणजे दहा ते बारा बैल आहेत. मग एवढं बैलांचं काम म्हणजे खूप जास्त असतं, कारण का एक एक दोन बैल असली ना तरी पण खूप जास्त आपल्याला काम असतं, कारण का त्यांचं खाणं पिणं.
नाही, सध्या घडी चार बैल आहेत, सध्या चार घडी चार आहेत, बाकी सर्व काम कसा जो आला तो करेल काम, असं आहे.
हा. हम्म. हम्म. आज आपण बघतोय की खूप जास्त स्पीड लावतोय बैल मुंबईमध्ये, मग घाटावरती नियोजन वगैरे करायचा विचार चाललाय का?
घाटावर नाही पडणार, मुंबई जो काय मुंबई घाट नाही.
म्हणजे मुंबई मुंबईचा जो आपला नाद आहे तोच तुम्ही टिकून ठेवता का?
हा घाटावर
मग तुम्हाला असं बोलत नाही का, काय एवढं पडलं तर बैल घाटावर द्या हे करा?
नाही येतात फोन लय जणांची येतात, बाकी माझं मन नाही बोलत घाटावर बैल पळणार, का की घाटावर बैल गेला तीन फेऱ्या बैल पळतो, परत इकडे आल्यावर रुटीन तुटतो मुंबईची, यासाठी घाटावर बैल मी पाठवत नाही.
हा. हम्म. म्हणजे जर आपली गाडी रुलावर असेल तर कशाला उगाच दुसरीकडे टाकायची, बरोबर ना?
हा
मग काय अपेक्षा असणार आहेत येणाऱ्या कालामध्ये आपल्याला? आता मागचा सीझन पण गाजवला, हा सीझन पण गाजवतोय, मग आणखी काय अपेक्षा असणार आहेत आपल्याला बिनजोड शर्तीकडनं?
बैल असा आहे, बैल अजून एक पण बैल शरीर राहिले नाही, हरले की आमच्या गलतीमुळे हरला असेल बैल, बाकी बैलांनी या बैलांनी नाराज कधीच नाही आम्हाला केला, असा आहे बैलाचा.
हा. हम्म. हम्म. मग दादा लास्ट टाइम आपण बघितलं होतं कायम गुलालात गाडी होती, त्याच्यानंतर एक आपल्याला हार भेटली, मग तुम्हाला हार काय शिकून गेली ती?
हार काही शिकून नाही गेली, काय झाला बैल कुठला कमी पळतो कुठला जास्ती पळतो त्यानं माणसाला हरवतो, नाही तर कशाची जर सेम नंदी पळाला तर नंदीला हरत नाही.
हा बरोबर आहे. आज तुमच्यासोबत सगळी म्हणजे पोरं पोरं आहेत, आणखी यंग पोरं पण आहेत, मग हारल्याच्या नंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती? म्हणजे कुठं कमी पडलं, कसं काय म्हणजे तुम्ही नियोजन केलं ते हारल्याच्या नंतर?
हारल्याच्या नंतर काय आता गप बसायला लागतं, असं काय नाही का पोरा काही विचारत नाही का काय झाला काय नाही झाला, असं काय नाही.
हम्म. हम्म. मग हा हा बरोबर.
तर आपली कुठं चुकी झाली, आपण कुठं कमी पडलो ते आम्ही विचार करतो घरी जाऊन निवांतपणे, आणि ते मग जे चुकले जागा आपली आहे ते आपण दुरुस्त करतो.
हम्म. बरोबर दादा, एकदम बरोबर बोलले. कारण का आपण जेव्हा जेव्हा हारतो ना तेव्हा म्हणजे आपण बघतो की बघा तो मुका जनावर आहे, त्याला किती पण म्हणजे आता बरीच जण मी बघितली की हारल्याच्या नंतर जास्तच उदास होतात, बैलालाच म्हणजे लक्ष नाही देत, म्हणजे हे कुठेतरी चुकीचं आहे. काय वाटतं तुम्हाला?
आमचं असं आहे, आम्ही हरली बी तर पार्टी करतो आणि जिंकली बी तर पार्टी करतो, आमचं असं आहे.
<laughs> बरोबर.
हॉटेलला आलो का आमचा संध्याकाळी जाऊन जेवण आहेच हॉटेलमध्ये, मग तो जिको किंवा हारो आनंद आहेच.
हम्म. म्हणजे आनंदासाठी गेलता तुम्ही सगळीच.
हा आनंद ना, आम्हाला बैलांनी कधीच नाराज नाही केला.
हम्म.
जी एक शरद जी पडली तुम्ही सांगितलं ती पण ती आमच्या चुकीमुळे पडली, बैलाच्या चुकीमुळे नाही पडली.
हा बरोबर. हम्म आज बघाल.
तिथं आम्ही कुठेतरी कमी पडलो त्याला, म्हणून ती शरद पडली, नाही तर ती शरद पण नसती पडली.
हम्म नक्कीच एवढं सगळं गुलाल घेत आहे तर एक हार पण आपल्याला कुठेतरी पाहिजेच, म्हणजे कसं.
सर्व सर्व हारजीतच खेळ आहे, सर्व जिंकायलाच येतात, कोण हारायला नाही येत.
हम्म हम्म बरोबर.
बरोबर आहे. आज आपण जिंकलो का उद्या ते जिंकणार, बोलायची गोष्ट.
हम्म शंभर टक्के.
मग त्याच्यात जल्लोष जास्त करून दुसऱ्याला हा हा आम्ही जास्त हे नाही करत, फक्त थोडा जे आम्ही करतो गुलाल बिलाल लावतो तेवढाच, बाकी कोण नाही.
हिनवायचं कुठेतरी चुकीचं आहे. हा हम्म आज बघायला गेलो ना शेठ पण म्हणजे हो शेठ पण एकदम प्रेमाने शर्ती खेळता आणि कोणाशी राग रोष नाही आणि काय नाही.
कारण प्रेमाने शर्ती गेलतो आम्ही. आमच्या शेटला कोण बोलणार नाही का शेट आहे, आमच्यासारखाच राहतो, आमच्यासारखाच.
बरोबर आहे.
एवढा मोठा माणूस असून तो आमच्यासारखाच फिरतो, कोण बोलणार नाही का त्याला शेट आहे.
आणि हम्म हम्म मग काय वय असेल आपल्या बैलाचं?
बैलाची वय असेल अं, सात आठ लावले
आता साधातला आहे.
सात आहे म्हणजे जाम काल पडलेला आहे गाजवायला.
मला. हा,
<laughs> मग आता पण बघा तुम्ही एक नंबर मध्ये खेळता, मग अजून अशी म्हणजे इच्छा होत नाही का की मोठ्या मोठ्या गाड्या पकडाव्या म्हणून?
नाही असं काय नाही,
आमची अपेक्षा पण नव्हती या बैलांनी का आम्ही इथपर्यंत येऊ.
हा
त्यांनी त्याच्या हिमतीवर, त्याच्या ताकदीवर त्यांनी इथपर्यंत आम्हाला आणलाय. आणि अजून त्याच्यात एवढी ताकद आहे ना, तर त्याने आम्ही जे विचार पण नाही केला तो करून दाखवल.
हा बरोबर गेलता.
हा, फक्त मैत्रीपूर्ण शरद केलाची, ज्याला जमला तो आपल्याशी खेळतो किंवा आम्ही नाव दिलेलं असतो बिनजोडला, कोण आमच्यावर फिरवतो.
हम्म
खेळ काय आहे, आज उद्या कोणाची पण होते.
त्याच्यानंतर तुम्ही वॉर्मअप कसं द्याल?
त्याची जी एक्सरसाइज आहे, जी त्याची डाएट आहे, ती आम्ही सर्व करतो.
हा ओके, म्हणजे जरी मैदानात नाही आणला.
त्याला पवनी वगैरे त्याला सर्व चालू राहते.
ओके, मग पवनीचं वगैरे नियोजन कसं काय असं, किती दिवसांनी पवनी वगैरे टाकता तुम्ही?
आता जर आरामावर असला तर आम्ही दहा दिवसात एक पवनी देतो.
हम्म म्हणजे आता महिन्यात जर आराम केला बैलांनी तर तुम्ही दोन ते तीन वेळा.
हा, तर एखाद फेरा एखाद फेरा जर आम्हाला जरा टाइम भेटला असा, जर थंड टाइम असला, कारण उपवास असतो, आमच्यात पाणी वगैरे काय नाही पित, तर माणसाची हालत खराब होऊन जाते, असं आहे.
हम्म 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 बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही निघत नाही बाहेर, म्हणून आम्ही जवळच्या जवळ आमचा तला आहे, आम्ही तिथे पवनी देतो किंवा असं झालं तर आम्ही चालायला काढतो.
हम्म हम्म बरोबर, उन्हाचे नाही जमत, पवनी टाकता. हम्म मग दादा अशा वेळेस समजा फेरा टाकायचा असेल किंवा कोण, मग कोणता बैल तुम्ही जोड जो जुपता त्या जोडीला?
घरचा करतो.
घरचा
कारण का हा बैल आहे ना हा एकदम टॉपचा बैल आहे, म्हणजे टॉपला पळतो, त्याच्याच जोडीने पळणारा आणखी बैल कोणता आहे तुमच्याकडे?
आमचा चिक्या घेतो आम्ही.
ओके चिक्या.
हा, कुठल्या पण बैलाला एक्सरसाइज असेल, काय झुपायचं असेल, आमच्या घरात चिक्या आहे, आम्ही चिक्या काढतो.
मग हा हम्म मग याच्यानंतर तुम्हाला कोणत्या बैलाकडनं अपेक्षा असणार आहेत?
आमचा मथुर आहे, हा आहे, चिक्या आहे.
हा
आम्हाला जसा भेटला ना तसा नियोजन मध्ये आम्ही बैल काढतो. आणि तिन्ही पण चारही पण बैल आम्ही चांग चांगली पळतात.
हा हम्म. आता थोड्याशा येणाऱ्या कालामध्ये मला तरी वाटतं ना बैल आवरा पडला तर ना का त्याला जोड पण होणार थोडासा मुश्किल होत जाईल, कारण का आता बघताय की थोडं थोडा म्हणजे जसं स्पीड वाढतंय तशी चर्चा पण होत चालली तुमच्या बैलाची.
आता घेतले एक छोटं विमान,
हा
छोटा विमान पण लवकरच येईल, उपवास महिन्याच्या नंतरच माहीत पडेल तो,
लय चांगला स्पीड लावतो.
ओके.
तिथपर्यंत नाही माहीत पडणार, बॅनर त्याच्या नंतरच.
मग कसं काय कशी काय खरेदी केली तुम्ही?
खरेदी केली लपून आहे सर्व,
<laughs> म्हणजे
तो
बघू आता.
अजून लिपूनच आहे का?
शेटचा आणि आदनांचा आदनांचाच असतो, तो त्याच्यामध्ये आम्हाला काय नसतं माहीत, फक्त एवढाच आहे की शेट आम्हाला सांगतो का बाबा अशी अशी वस्तू आपण घेतलेली आहे, बाकी जे नियोजन आहे तो आदनान आणि शेट.
ओके. हम्म ठीक आहे चालेल. खूप साऱ्या शुभेच्छा देतो. नक्कीच तुम्हाला असंच गुलाल भेटत राहील आणि असाच तुम्ही जल्लोष करत राहा, असंच शांतप्रिय म्हणजे शर्यती करत राहा आणि मथुर झाला विमान झाला काय नक्की तुमचं नाव मोठं मोठं करेल आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.
चला, thank you.